केंद्रीय मंत्री नितीन गडकरी स्पष्ट आणि सूचक वक्तव्यांमुळे नेहमीच चर्चेत असतात. त्यांनी सार्वजनिकरित्या एखादं केलेलं विधानही राजकारणात फार गांभीर्यानं घेतलं जातं. नितीन गडकरी यांनी पंतप्रधान पदाबाबत गौप्यस्फोट केलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी विरोधी पक्षातील बड्या नेत्यानं पंतप्रधान पदाची ऑफर दिली होती, पण पक्ष आणि विचारधारेसाठी मी तो प्रस्ताव नाकारला, अशी माहिती नितीन गडकरी यांनी nagpurमधील पत्रकार पुरस्कार सोहळ्यात दिली. गडकरींचं हे विधान सध्या चर्चेत असून राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. गेले दोन दिवस या विषयावरून राजकीय वातावरण ढवळून निघालंय. ही ऑफर गडकरींनी नाकारली असली तरी गडकरी पंतप्रधान होऊ शकतात का, त्यांना पंतप्रधान पदाची ऑफर देणारा बडा नेता कोण, अशी चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू झाली आहे. narendramodi यांच्यानंतर देशाचा पंतप्रधान कोण होऊ शकतं याची चर्चा अधूनमधून सुरूच असते. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपात अंतर्गत बदल केले जाऊ शकतात अशी चर्चा आहे. त्यामुळे नितीन गडकरी यांचं वक्तव्य अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण ठरलं जात आहे. त्यांच्या या वक्तव्यावर भाजपमधील नेत्यांनी सावध भूमिका घेतली असून काही विरोधकांनी याला पाठिंबा दर्शवलाय, तर काहींनी नितीन गडकरी यांनी नरेंद्र मोदी यांना दिलेला थेट संदेश म्हटलंय. सुप्रिया सुळे यांनी गडकरी पंतप्रधान झाले तर आम्हाला आनंदच होईल असं वक्तव्य पाठिंबा देत केलंय. नितीन गडकरी हे विकासात राजकारण आणत नाहीत आणि गलिच्छ राजकारण करत नाहीत असं त्या म्हणाल्यात. नितीन गडकरी यांनी त्यांच्या मनातील पंतप्रधानपदी विराजमान होण्याची इच्छा व्यक्त करून नरेंद्र मोदी यांना थेट संदेश दिला असं वक्तव्य ठाकरे गटाच्या नेत्या प्रियंका चतुर्वेदी यांनी केलंय. नितीन गडकरी यांनी विरोधी पक्षाच्या नावानं पंतप्रधान पदावर दावा सांगून अगदी योग्य खेळी खेळली असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. विरोधी पक्षातल्या प्रमुख नेत्यानं गडकरींना सल्ला दिला असेल तर त्यात पीडा कुणाला होण्याचं कारण नाही. देशात स्वातंत्र्य आणि लोकशाही टिकवायची असेल तर काहींना त्याग करावा लागतो असं संजय राऊत म्हणाले. नितीन गडकरी हे मोठे नेते आहेत आणि माझे मित्र आहेत. त्यांनी पंतप्रधान पदाच्या ऑफरबाबत केलेलं वक्तव्य राजकीय की वैयक्तिक आहे हे मला माहिती नाही, मी त्या विषयावर बोलणार नाही अशी थोडकी प्रतिक्रिया भाजप नेते नारायण राणे यांनी दिली आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीदरम्यान नितीन गडकरी यांचं नाव पंतप्रधान पदाच्या चर्चेत होतं. मात्र त्यांनी दोन्ही वेळी गडकरींनी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींनाच पाठिंबा दिला. आता गडकरींच्या विधानावरून पुन्हा त्यांच्या पंतप्रधान पदाबद्दल चर्चा सुरू झाली आहे. पंतप्रधान होणं हे माझ्या आयुष्याचं ध्येय नाही. मी माझी मूल्य, विचार आणि माझी संघटना यांच्याशी प्रामाणिक आहे. मी कुठल्याही पदासाठी तडजोड करत नाही असं जरी गडकरींनी माध्यमांना सांगितलं असलं तरी गडकरींच्या मनात नेमकं काय हे मात्र अद्याप राजकीय विश्लेषकांना देखील आणि सर्वसामान्यांनाही कळू शकलेलं नाही. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.